नमस्कार मंडळी, Kolhapuri mejwaniमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत थालीपीठाची भाजणी. घरच्या घरी जे साहित्य उपलब्ध होतं त्याच्यापासून खमंग आणि खुसखुशीत आणि अगदी अचूक प्रमाणासहित थालीपीठाची भाजणी आज आपण बनवत आहोत. या पद्धतीने बनवलेल्या भाजणीचे थालीपीठ खूप खमंग आणि खुसखुशीत होतात. त्याचबरोबर तुम्ही याचे भाजणीचे वडे सुद्धा बनवू शकता. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी आपण काय काय साहित्य वापरलेलं आहे ते सगळ्यात अगोदर बघूया. तर आता धान्य कोणकोणती घेतली ते बघूयात. त्यासाठी दोन वाटी तांदूळ म्हणजे जाडा तांदूळ इथे घेतलेला आहे. जाडा तांदूळ कोणत्याही भाजणीसाठी वापरायचा म्हणजे भाजणी छान होते. एक वाटी ज्वारी घेतलेली आहे, एक वाटी गहू घेतला, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली, त्याचबरोबर छोले, मटकी, मसुरा, वटाणे यासारखे मिक्स कडधान्य घेतलेले आहेत. एक वाटी आपण हरभऱ्याची डाळ घेत आहोत आणि एक वाटी मुगाची डाळ घेतली आणि त्याचबरोबर दोन ते तीन चमचे जिरे घेतलेले आहेत आणि हिंगाचा एक खडा घेतलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही अर्धी वाटी धने सुद्धा वापरा. मी यावेळी पिठामध्ये धने नंतर मळत असताना धने पावडर वापरणार आहे, तर तुम्ही भाजत असताना धने इथे वापरू शकता. तर हे सर्व साहित्य वापरून आपल्याला आता ही भाजणी मस्त अशी बनवायची आहे. तर सगळ्यात अगोदर शेगडीवर अगदी जाड अशा बुडाची कढई ठेवूया आणि त्याच्यामध्ये तांदूळ भाजायला घालूयात. तर तांदूळ भाजत असताना किंवा इतर कोणत्याही डाळी वगैरे भाजत असताना लो टू मीडियम गॅस ठेवायचा आणि सगळी भाजणी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर तांदूळ भाजत असताना बघा, तांदूळ अगदी असा आकसून येतो, जसा जसा भाजत येईल ना तसा आकसून येतो, म्हणजे मग तेव्हा समजायचं की तांदूळ छान असा भाजला आहे. तर इथे तांदळाचा कलर सुद्धा थोडा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता तांदूळ भाजले, एक परात घेऊया, परातीमध्ये कागद घेऊया. तर कागद किंवा एखादं सुती कापड घातल्यामुळे काय होतं, आपण जी भाजणी बनवतो ना ती भाजणी भाजणीला घाम येत नाही आणि पाणी सुटत नाही. आणि या उलट असं ठेवल्यामुळे भाजणी पटकन गार सुद्धा होते आणि जर आपल्याला गिरणीमध्ये लवकर जर दळायला लगेचच द्यायची असेल तर आपण ते देऊ सुद्धा शकतो. तर अशा पद्धतीने उलटण्याने जे आपण तांदूळ काढून घेतलेले आहेत ते मस्त असे गार करायला पसरून ठेवूया आणि दुसऱ्या डाळी वगैरे आता भाजायला घेऊयात.
तर कढईमध्ये त्याच्यानंतर आपल्याला भाजायचे आहे ज्वारी. तर ज्वारी पटकन भाजून होते, ज्वारीला भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि ज्वारी पटकन करपते सुद्धा, त्यामुळे ज्वारी भाजत असताना थोडासा गॅस कमीच ठेवा आणि ज्वारीला अगदी छान लाह्या फुटेपर्यंत मस्त असं आपल्याला भाजून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे ज्वारी सुद्धा मस्त अशी भाजली आहे, कलर चेंज झालेला आहे ज्वारीचा. आता ही ज्वारी आपण काढून घेऊयात. आता तांदूळ ज्वारी छान भाजून झाले. आता त्याच्यानंतर नंबर आहे तो म्हणजे आता गहू. तर गहू भाजायला घालूयात. गहू भाजत असताना गहू भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणून गहू आता अगदी लाह्या फुटेपर्यंत छान असे हे सुद्धा गहू तडतड असा आवाज येईपर्यंत खमंग आणि खरपूस असे भाजून घेऊ. मस्त गव्हाचा कलर बदललेला आहे, त्याचबरोबर साधारण गहू तडतडायला लागलेले आहेत, लाह्या सुद्धा गव्हाचे फुटत आहेत. आता भाजतील तसे सगळे धान्य छान असे आपण पसरून घ्यायचे आहे तिथे. आता गहू, ज्वारी, तांदूळ भाजून झालं. आता ह्याच्यानंतर आपल्याला सगळ्या डाळी भाजून घ्यायच्या आहेत. तर डाळींमध्ये आपण हरभरा डाळ घेतली आहे एक वाटी, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ, ह्या ज्या डाळी घेतलेल्या आहेत त्या सगळ्या एकत्रच भाजायला घेऊया. सगळ्या डाळी साधारणपणे एकसारख्याच भाजतात, त्यामुळे वेगवेगळ्या न भाजता सगळ्या एकत्र मिक्स करून घेऊया आणि डाळी सुद्धा अशाच पद्धतीने छान अशा खरपूस भाजून घेऊया, अगदी कलर बदलेपर्यंत. तर या डाळी सुद्धा कमी गॅसवर छान अशा खरपूस भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता डाळींचा कलर चेंज झालेला आहे आणि या डाळी भाजत असताना मी जिरे, खडा हिंग वगैरे सुद्धा याच्यामध्ये घालून भाजून घेतलेला आहे. तर हे सगळी आपण धान्य भाजून घेतलेले आहेत. आता नंबर आहे तो म्हणजे कडधान्यांचा, म्हणजे आपण छोले, मटकी, मसुरा, त्याचबरोबर वाटाणे किंवा इतर काही पण तुमच्या घरी जे धान्य वगैरे असतील ना ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर इथे राहिलेली बाकीची कडधान्य सुद्धा छान अशी भाजून घेतली आणि खमंग खुसखुशीत अशी आपली ही थालीपीठाची भाजणी बनवून तयार आहे. गार करून गिरणीतून छान साधारण जाडसर असं दळून आणायचं आणि याची खमंग आणि खुसखुशीत अशी थालीपीठं किंवा भाजणीचे वडे तुम्ही बनवू शकता. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि हो, लाईक करायला विसरू नका. कमेंट करून सांगा पुन्हा आणखीन कोणता व्हिडिओ आपल्याला बघायला आवडेल ते.
पुन्हा भेटू अशाच एका मस्त खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.